नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Gyan express YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी मुख्यमंत्री झालो तर या विषयावर अतिशय सुंदर आणि सोपा असा निबंध आपण पाहणार आहोत. मी मुख्यमंत्री झालो तर. प्रत्येक विद्यार्थ्याचे जसे स्वप्न असते की मोठे होऊन काहीतरी विशेष करावं. माझंही असंच एक स्वप्न आहे, मी माझ्या राज्याचा मुख्यमंत्री झालो तर. माझं राज्य सुंदर, स्वच्छ आणि प्रगतिशील बनवीन.
जर मी मुख्यमंत्री झालो तर माझ्या मनातील भावना आणि दूरदृष्टीने घेतलेले निर्णय हे राज्याच्या विकासासाठी महत्त्वाचे असतील. माझे पहिले काम राज्यातील समस्या जाणणे हे असेल. प्रत्येक जिल्ह्यात जाऊन लोकांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेईन. माझे दुसरे महत्त्वाचे पाऊल म्हणजे स्वच्छ प्रशासन देण्याचा प्रयत्न करणे. भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी कठोर कायदे तयार करेन आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करेन. यामुळे सामान्य नागरिकांना आश्वासक वातावरण मिळेल.
मी कामाचे नियोजन करताना क्रम ठरवेन. शिक्षण, आरोग्य आणि रोजगार यासारख्या मूलभूत गरजांवर अधिक लक्ष केंद्रित करेन. शिक्षण, बेरोजगारी, शेती, आरोग्य यासारख्या क्षेत्रातील समस्यांवर लक्ष केंद्रित करून उपाय शोधण्यासाठी मी तज्ज्ञांची एक समिती नेमून त्यांच्या सल्ल्यानुसार कामाचे नियोजन करेन.
शिक्षण व्यवस्था सुधारण्याचा प्रयत्न करेन. प्रत्येक गावात उत्तम शाळा, ग्रंथालय आणि तंत्रज्ञानयुक्त शिक्षण मिळेल अशी मी व्यवस्था करीन. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी कोणतीही अडचण येऊ देणार नाही. आरोग्य क्षेत्रात मी प्रत्येक गावात मोफत आरोग्य सेवा सुरू करीन. रुग्णालयात औषधे व डॉक्टरांची कमतरता भासू देणार नाही.
युवकांसाठी रोजगार निर्मितीचे नवीन प्रकल्प सुरू करेन. उद्योगधंदे वाढवून बेरोजगारी कमी करण्याचा प्रयत्न करीन. शेतकऱ्यांना योग्य दर, चांगले बियाणे आणि पाण्याची सोय मिळेल यासाठी विशेष योजना राबवीन. त्यांच्या मेहनतीचे योग्य मूल्य मिळेल यासाठी मी प्रयत्नशील राहीन. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस कृतीच्या दिशेने पावले उचलेन.
मी घेतलेल्या निर्णयामध्ये राज्याच्या पायाभूत सुविधांचा विकास, जलसंवर्धन आणि पर्यावरणाचा संरक्षण हे विषय अग्रस्थानी असतील. तसेच प्रत्येक नागरिकांना न्याय मिळेल आणि कोणावरही अन्याय होणार नाही याची मी काळजी घेईन. राज्याचा प्रत्येक नागरिक सुखी आणि समाधानी ठेवण्यासाठी मी प्रयत्न करेन. मी मुख्यमंत्री झालो तर माझं राज्य आदर्श राज्य बनेल. आणि राज्याला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाईल.